अमरनाथ यात्रेसाठी काल दुपारी जम्मू या ठिकाणी पोहोचलो साधारणतः 12 वाजता. गव्हर्नमेंट ऑफिस आहे या ठिकाणी. अमरनाथ यात्रेचं रजिस्ट्रेशन करण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. चौकशी केली तर समज ते असं सांगण्यात आलं की दररोज सकाळी 6 वाजता रजिस्ट्रेशन सुरू होते. मग आम्हाला सांगितलं की आज आता थांबा, सकाळी 6 वाजता तुम्ही रजिस्ट्रेशनच्या लाईनीमध्ये लागा. म्हणजे साधारणतः 5 वाजता येऊन या ठिकाणी लाईनीमध्ये लागलो. पाऊस सुरू होता आणि त्याच्यामुळं अंग सुद्धा चिंब भिजत होते. काही रेनकोट आणले होते, तेच ते आम्हाला पावसातून बचावले. या ठिकाणी मागे जे तंबू दिसतात यामध्ये उभं राहण्याची व्यवस्था केलेली आहे, पण त्याच्या मागे लाईन गेली होती, तिथं सगळे आलेले जे भक्त होते पाण्यात भिजत होते. आणि या दोन्ही तंबूच्या मध्ये पण जागा सोडलेली आहे. त्या तंबूमधून या तंबूच्या मध्ये आले आणि पाऊस आला की ते सुद्धा भिजत होते. अतिशय अव्यवस्था या ठिकाणी होती. म्हणजे कोणत्याही प्रकारचं प्रशासनाचं नियोजन या ठिकाणी आढळून आलं नाही. कोणी कोणाला माहिती सांगायला तयार नव्हतं की या ठिकाणी टोकन देण्याची व्यवस्था होती, एका व्यक्तीला किती जणांचं टोकन देणार हे पण कोणी सांगायला तयार नव्हतं. आणि एकाला 2, 3, 4 टोकन देण्याची व्यवस्था असताना सुद्धा माहिती नसल्यामुळे लोकांची फार तारांबळ या ठिकाणी उडाली. RFID card जे आहे ते मिळवण्यासाठी सकाळी 5 वाजता सुरुवात केली तर संध्याकाळी 4 वाजता हे कार्ड आमच्या हातामध्ये आलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने देवस्थानावर नियोजन असते त्याचा अभाव इथं पूर्णपणे जाणवला. महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून येणारी जी भक्तमंडळी, त्या येणाऱ्या भक्तमंडळीसाठी एवढीच माहिती द्यायची की आपण रात्री जरी या ठिकाणी आले तरी सकाळी 6 वाजता या ठिकाणी रजिस्ट्रेशन सुरू होते आणि तुमच्या कुटुंबातले 2-3 सदस्य असतील, 4 सदस्य असतील, ते या लाईनीमध्ये फक्त आधार कार्डावर रजिस्ट्रेशन होते. त्या 4 जणांचे आधार कार्ड घेऊन एक व्यक्ती जाऊन ते टोकन या ठिकाणी घेऊ शकतो. आणि टोकन दिल्याच्या नंतर तुम्हाला मग सरस्वती भवन, वैष्णवी भवन किंवा यात्री निवास या ठिकाणी तुमचं मेडिकल आणि तुमचं RFID card घेण्यासाठी तुम्हाला ते जावं लागतं. तर एक व्यक्ती जर सकाळी 5 वाजता या ठिकाणी लाईनीत आला तर 4 जणांचं टोकन या ठिकाणी घेता येतं. सगळ्यांना परेशान होण्याची काही आवश्यकता नाही. हे जर अमरनाथ यात्रेला कोणी येणार असतील तर याची हे माहिती घेऊन ठेवा. धन्यवाद. अमरनाथ यात्रेसाठी रेल्वेनं आले तर आपल्याला जम्मू तावी स्टेशनवर यावं लागतं आणि या ठिकाणून जवळच जम्मू तावी स्टेशन आहे. स्टेशनवरून तुम्ही अगदी चालत जे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे त्या ठिकाणी येऊ शकता. तर महिलांना उजव्या बाजूला या ऑफिसच्या आणि पुरुषांना डाव्या बाजूला रजिस्ट्रेशनसाठी टोकन जे मिळतात ते घेण्याची व्यवस्था आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाऊस कधी येऊ शकतो, त्यामुळे येताना रेनकोट अत्यंत आवश्यक आहे आणि जास्त वजनदार नसलेला, हलका पण मजबूतीनं चांगला असलेला असा रेनकोट मात्र तुम्ही आवश्यक आणा. कारण रेनकोट घेऊन जर तुम्ही आले नाही तर या ठिकाणी भिजण्याची जास्त व्यवस्था शासनाने केलेली आहे असं दिसते. कारण हे छोटे छोटे तंबू टाकलेले आहेत आणि तंबूच्या मध्ये जी जागा दिसते या मध्ये जागेमध्ये जर ते भक्त आले आणि तेवढ्यात पाऊस आला तर भिजण्याची शक्यता जास्त आहे. हे असं संपूर्ण हे भाग आहे. तर आपण जर आले तर ही सगळी माहिती घेऊनच या ठिकाणी या, तरच तुम्हाला इथं सोयीस्कर रजिस्ट्रेशन तुमचं होऊ शकते, नाही तर तुम्ही अनेक अडचणीचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. अमरनाथ यात्रेसाठी आपल्याला हे RFID card जे आहे ते आवश्यक घ्यावं लागतं आणि त्यासाठी तुम्हाला अगोदर टोकन घेणे, त्याच्यानंतर मेडिकल करून घेणे आणि त्याच्यानंतर आणि मेडिकल झाल्याच्या नंतर तुम्हाला 250 रुपये ही नोंदणी फी आहे, ती तुम्हाला त्या ठिकाणी ज्या काउंटरवर तुमचं रजिस्ट्रेशनचं तुम्हाला मिळालेलं आहे जागा, म्हणजे वैष्णवी धाम असो, सरस्वती धाम असो किंवा यात्री निवास असो, असे 4-5 ठिकाणी तुमच्या रजिस्ट्रेशनची व्यवस्था केली जाते आणि ते टोकन जेव्हा घेतात त्या टोकनवर त्याचा उल्लेख केलेला असतो. आणि शेवटी 250 रुपये भरल्याच्या नंतर तुम्हाला RFID card हे तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची व्यवस्था केली जाते आणि त्याच्यासोबत एक पत्र तुम्हाला दिलं जातं. आणि हे RFID card तुम्ही जम्मूहून निघाल्यापासून तर अमरनाथ यात्रा करून परत बालटालला येईपर्यंत तुम्हाला सारखं गळ्यामध्ये ठेवावं लागतं. अशी सगळी व्यवस्था आहे. तर आपण आले तर ही सगळी माहिती घेऊन या, तर तुम्हाला अमरनाथ यात्रेचं रजिस्ट्रेशन करणं आणि यात्रा करणं अतिशय सोयीचं जाईल. नाहीतर अमरनाथ यात्रेला जाण्याच्या चढण्यापेक्षा तुमचा इथंच जास्त तुमची एनर्जी वेस्टेज होऊ शकते.
फार प्रयत्नाने टोकन मिळालेलं आहे. आता जाऊ, मेडिकल करण्या अगोदर एकदा चहा घेऊया. चला आता जाऊया आपल्या थापाजीकडे. आपण जर स्वतःच्या वाहनाने आला असाल तर या ठिकाणी वाहन उभे करून या पार्किंगला आपण रजिस्ट्रेशनसाठी जाऊ शकता.
काल रजिस्ट्रेशनसाठी <clears throat> दुपारी आलो, त्याच्यानंतर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे, त्या पार्किंगमध्ये थांबलो होतो आणि बाजूला आता तुम्हाला रजिस्ट्रेशनची जागा ऑफिस इथे दाखवलं. परंतु आता या ठिकाणी थांबलो तर चहा प्यायचा आता बाहेर 4-5 दिवसापासून 6 दिवसापासून गोड चहा आम्हाला मिळाला नाही, पण या ठिकाणी ही चहाची अतिशय सुंदर अशी गाडी आहे. ये भैया ने, ये हमारे नेपाल के बंधु विक्रम जी थापा, इनके ये यहाँ पे चाय का दुकान है और आप सबसे बढ़िया चाय मिला 5-6 दिन में तो आपके यहाँ मिला. अभी थोड़ी देर में हमारा यहाँ से प्रस्थान होगा भगवती यात्री निवास पे. उसके पहले थापा जी की यहाँ फिर से एक बार चाय पीने की इच्छा हुई, इसलिए चाय पीने के लिए यहाँ पर आए हैं. बहुत बढ़िया चाय बनाते. ये देखो चाय, बहुत एक बढ़िया चाय, मीठी चाय, अच्छी चाय, कड़क मीठी. हाँ, कड़क मीठी चाय बनाते, अच्छा बना. लीजिए, ओके.